नमस्कार मित्रांनो, ऑपरेशन ब्ल्यू स्टारला 40 वर्ष झाली आणि मुंबईवरील 26/11 या हल्ल्याला 17 वर्ष उलटल्यावर काँग्रेसचे मोठे नेते पी चिदंबरम यांनी त्याच्यावर काही प्रश्न विचारले. खरं तर चिदंबरम हे काँग्रेसचे बुद्धिमान व्यक्तिमत्व, एक हुशार व्यक्ती की त्या काळात इंदिरा गांधीच्या नंतरच्या काळात राजीव गांधी जेव्हा पंतप्रधान झाले तेव्हापासनं ते काँग्रेसचे मनमोहन सिंग हे पंतप्रधान असताना या पूर्ण कालावधीमध्ये चिदंबरम हे मंत्री होते. मग ते भारताचे अर्थमंत्री असतील, ते भारताचे गृहमंत्री असतील, म्हणजे ह्या देशातली सर्वोच्च मंत्रिपद भोगलेली ही व्यक्ती आज असा प्रश्न विचारते की ऑपरेशन ब्ल्यू स्टार हे टाळता आलं असतं, पण ते इंदिरा गांधींनी टाळलं नाही. तसंच 26/11च्या हल्ल्यात जो हल्ला झाला त्या हल्ल्यानंतर पाकिस्तानला करारा जबाब देण्याची लोकांची इच्छा होती, पण मनमोहन सिंग सरकारने ते केलं नाही आणि त्यांनी एक प्रकारे माघार घेतली असं त्यांना म्हणायचं आहे. खरी गोष्ट अशी आहे की ह्या दोन गोष्टी आजही विरोधी पक्ष मोठ्या प्रमाणात काँग्रेसला त्याविषयी प्रश्न विचारतो आणि काँग्रेसला नेहमी याचं उत्तर देताना मोठी अडचण होते. खरं तर पी चिदंबरम सारखे हुशार गृहस्थ जेव्हा असा प्रश्न विचारतात तेव्हा असं म्हणावंसं वाटतं की बरेचसे व्यक्ती वर्तमान काळामध्ये वावरताना भूतकाळाविषयी बोलत असतात, पण भूतकाळ जेव्हा असतो त्या काळातल्या ज्या ज्या व्यक्ती सत्तास्थानी असतात त्यांच्यापुढे काय समस्या उभ्या राहिल्या की जशी ब्लू स्टार ह्या वेळेस भिंद्रानवाल्याने आणि पंजाबमध्ये ज्या प्रकारचा दहशतवाद वाढला आणि पंजाब प्रांत फुटून निघण्याची तयारी करत होता, तिथला बराचसा शीख समाज हा त्या काळी भिंद्रानवाल्याच्या पाठीमागे होता आणि त्यांना स्पेशल देश हवा होता ज्याला ते खलिस्तान म्हणत होते. अशा वेळेस इंदिरा गांधींनी जी गोष्ट केली ती आज एखाद वेळेस चिदंबरम किंवा विरोधी पक्षांना असं वाटेल की या ब्लू स्टार ऑपरेशन ब्ल्यू स्टारची गरज नव्हती, पण त्यावेळेस इंदिरा गांधींनी जो मार्ग पत्करला तो मार्ग त्यानंतर तो यशस्वी ठरला आणि ही चळवळ नेस्तनाबूत झाली. भिंद्रानवाला मेला आणि जे पंजाबमध्ये जे वातावरण होतं तो दहशतवाद होतं हळूहळू कमी झाला आणि ते राज्य भारतात आज बी आहे. याचं खरं श्रेय इंदिरा गांधींना द्यावं लागेल. त्यांनी ती गोष्ट केल्यामुळे ही गोष्ट घडली हे तेवढंच महत्त्वाचं आहे. मग आजचा वर्तमान काळातला कोणीही विरोधी पक्ष नेता असेल, विरोधी पक्षातले लोक असतील किंवा काँग्रेसमधले चिदंबरमसारखे हुशार व्यक्ती असतील, असले प्रश्न आज विचारून विनाकारण घोळ घालत आहेत आणि संशयाला जागा करतायत असंच म्हणावं लागेल. खरं तर त्याच पद्धतीने जो 26/11चा हल्ला झाला त्याला 17 वर्ष लोटल्यानंतर, एवढं वर्ष सत्ता भोगल्यानंतर आज चिदंबरमला असं वाटतं की तेव्हाच्या काँग्रेस सरकारने, मग ते मनमोहन सिंग सरकार असतील, प्रणब मुखर्जी असतील, सोनिया गांधी असतील, यांनी कच खाल्ली आणि ज्या पद्धतीने आज मोदी पाकिस्तानला उत्तर देत आहे तसं उत्तर काँग्रेसने दिलं नाही अशी त्यांची खंत आहे. ती खंत बरोबर आहे, पण त्यावेळेस ते सुद्धा विशेष म्हणजे गृहमंत्री होते. गृहमंत्री हे पंतप्रधानानंतरचं 2 नंबरचं पद असतं. मग अशा वेळेस त्यांनी मनमोहन सिंगकडे असं एखादं पत्र का पाठवलं नाही की तुम्ही पाकिस्तानला धडा शिकवा, किंवा असं कुठेही मीटिंगमध्ये, कुठल्याही जाहीर सभेमध्ये असं का बोलून दाखवलं नाही? ती आज अशी आठवण का आली? खरं तर मित्र हो, सत्ता नसली की कोणी विचारत नाही. मग असे सत्ता भोगलेले लोक जेव्हा बाजूला पडतात तेव्हा यांना अशा आठवणीचा उजाळा येतो आणि मग प्रसारमाध्यमासमोर येण्यासाठी असले प्रकार केले जातात. खरं तर मला तर अशी शंका येते, जे शशी थरूर हळूहळू BJPकडे सरकले त्याच पद्धतीने चिदंबरमची तयारी असावी असं एकंदरीत वाटतं. आणि त्यांनी आत्ता आणि याच्या अगोदर बी अशा एक दोन गोष्टी बोलून दाखवल्या ज्यामुळे काँग्रेसची मोठीशी अडचण झाली. अशीच अडचण ते काढत करत राहतील आणि हळूहळू ते BJPच्या बाजूला सरकतील किंवा सत्तास्थानी येण्यासाठी काहीतरी प्रयत्न करतील असं एकंदरीत त्यांच्या बोलण्यावरून वाटतं. खरं तर ह्या सगळ्या गोष्टींना आज एवढे वर्ष झाले, त्यांना जर समजा एवढी कळकळ होती, एवढं पाकिस्तान धडा शिकवण्याची तळमळ होती आणि ऑपरेशन ब्लू स्टार खूप चुकीचं होतं आणि त्यामुळे काँग्रेसची मोठी बदनामी झाली किंवा शीख समाज त्यांच्यापासून खूप काळ लांब गेला असं जर त्यांना वाटत असेल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते त्या त्या काळात घडायला हवं होतं. आज ती चर्चा निष्फळ करून काही फायदा नाही, त्याचा काही उपयोग होणार नाही. हे चिदंबरमलाही कळायला हवं आणि काँग्रेसलाही कळायला हवं. नमस्कार.